आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष्याला नकली राष्ट्रवादी म्हणणारे देशाचे गृहमंत्री अमित शहा कोण? वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि आमचे नेते शरद पवारांचा एवढा धसका अमित शहासह सर्व देशातल्या भारतीय जनता पार्टीने घेतला की त्यांना अजित पवारांना गळी गळी लावून राष्ट्रवादीमध्ये बंड करून राष्ट्रवादी फोडावी लागली, तरी देखील पवार साहेबांचं महाराष्ट्रातलं वर्चस्व कमी होत नाही. हे ऐकल्यानंतर, हे पाहिल्यानंतर पूर्णपणे हवालदिल झालेले भारतीय जनता पार्टीचे लोक आता पवार साहेबांना प्रश्न विचारतात की तुमचं महाराष्ट्राचं योगदान काय? मला वाटतं अशा प्रकारचा प्रश्न देशाच्या गृहमंत्र्यांनी पवार साहेबांबद्दल विचारणं म्हणजेच भारतीय जनता पार्टीमध्ये वैचारिक पोकळी निर्माण झाली की काय, अशी शंका आमच्या सर्वांच्या मनामध्ये येते. निवडणूक आहे, निवडणूक मुद्द्यांवर लढा. मुद्द्यांवर लढत असताना आम्ही तुमच्यासोबत मुद्द्यांवर तुम्हाला काउंटर करू, परंतु पवार साहेबांनी काय केलं हा प्रश्न जर तुम्ही विचारला तर महाराष्ट्रातले 12 कोटी जनता सांगेल पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं. आमची राष्ट्रवादी नकली नाही. नकली लोकांना तुम्ही स्वतःमध्ये समाविष्ट करून घेतलं आणि ह्या नकली लोकांच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्र काबीज करू पाहता, परंतु ते कधी होणार नाही. अमित शहा साहेब, तुम्हाला 4 तारखेला जेव्हा निकाल येतील ह्या सर्व गोष्टी स्पष्ट होतील.